नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आजची सुरुवात एका प्रश्नाने करूया. विचार करा, सरकार एक चांगली योजना आणतं मुलांच्या शिक्षणासाठी, पण ती राबवण्यासाठी ज्यांची मदत हवी, म्हणजे मुलांचे पालक, तेच जर म्हणाले की नाही, आम्ही आमची माहिती देणार नाही, तर काय करायचं?
ही परिस्थिती खूपदा येते. म्हणजे कागदावर उत्तम दिसणारी योजना जमिनीवर उतरवताना अशा व्यवहारिक अडचणी येतात ज्याचा विचारच केलेला नसतो.
अगदी, आणि मग सगळा डोलाराच अडकून पडतो.
हो.
आज आपण अशाच एका प्रकरणाचा तळ गाठणार आहोत. प्रकरण आहे एका शिक्षण संस्थेचं, जी परभणी जिल्ह्यात आहे. सरकार म्हणतंय, विद्यार्थ्यांचे अपार I D बनवा.
आणि पालक सहकार्यच करत नाहीयेत.
बरोबर. शेवटी हे प्रकरण गेलं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठासमोर.
हो, आणि आपण ही सगळी चर्चा एका कोर्टाच्या ऑर्डरवर आधारित करतोय. ही ऑर्डर आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दिली गेली. या एका आदेशातून आपल्याला या योजनेची अडचण, सरकारची भूमिका आणि न्यायालयाचा दृष्टिकोन.
हां, म्हणजे एकंदरीत सगळं चित्र स्पष्ट होतं.
अगदी, एक जबरदस्त चित्र दिसतं.
बरोबर. तर मग आपला उद्देश स्पष्ट आहे. हा अपार I D नक्की काय प्रकार आहे, या शिक्षण संस्थेची खरी अडचण काय होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कायदा आणि मानवी असहकार समोरासमोर येतात तेव्हा न्यायालय काय मार्ग काढतं.
चला, या प्रकरणात खोलवर उतरूया.
सुरुवातीला ही संस्था कोण आहे हे पाहू. श्री रामराव नाईक भाऊ उद्देशीय सेवाभावी संस्था. ही परभणीच्या सोनपेठ तालुक्यात काम करते.
म्हणजे अगदी गाव पातळीवरची संस्था आहे, थेट विद्यार्थ्यांशी आणि पालकांशी संबंध असलेली.
आणि त्यांची अडचण अगदी सरळ सोपी पण तितकीच अवघड होती.
हो, शासनाचा आदेश होता की प्रत्येक विद्यार्थ्याचा अपार I D तयार करायचा आणि त्यासाठी दोन गोष्टी लागत होत्या. एक, पालकांची लेखी संमती आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्याच्या आधार कार्डची माहिती.
आणि अडचण इथेच होती. पालक दोन्ही गोष्टी द्यायला तयार नव्हते. पण का? म्हणजे सरकारच्या योजनेला, शाळेच्या कामाला पालक का नाही म्हणत असतील?
त्यांच्या मनात नेमकी भीती कशाची असेल?
बरोबर. डेटा चोरीची, की त्यांना या प्रक्रियेवर विश्वासच नव्हता?
याचिकेत याचं थेट उत्तर नाही आहे, पण आपण अंदाज लावू शकतो. एक तर अम, डिजिटल साक्षरतेचा अभाव असू शकतो. ही माहिती कुठे जाणार, तिचा गैरवापर तर होणार नाही ना, असे प्रश्न पालकांना पडणं अगदी स्वाभाविक आहे.
हम्म.
दुसरं म्हणजे अनेक सरकारी योजनांबद्दल एक प्रकारचा अविश्वास असतोच. आणि तिसरं, आधार कार्डच्या गोपनीयतेबद्दल इतकी चर्चा झालेली आहे की लोकांना आता आपली माहिती कुठेही देताना भीती वाटते.
म्हणजे एका बाजूला सरकारचा आदेश आणि डेडलाईनचं प्रेशर आणि दुसऱ्या बाजूला पालकांचा असहकार. संस्था अक्षरशः कात्रीत सापडली होती.
हो.
त्यांनी काही प्रयत्न केले का प्रशासनाकडे दाद मागायचे?
हो, केला ना. मग त्यांनी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना एक पत्र लिहून सगळी परिस्थिती समजावून सांगितली.
अच्छा.
त्यांनी सरळ विचारलं की आम्ही काय करायचं, पालक ऐकत नाहीत, तुम्हीच मार्गदर्शन करा.
आणि उत्तर?
काहीही उत्तर मिळालं नाही.
म्हणजे ज्या प्रशासनाने आदेश दिला तेच प्रशासन अडचणी आल्यावर उत्तर द्यायला तयार नाही.
ही तर त्या संस्थेसाठी मोठीच कोंडी झाली.
बरोबर. आणि याच कोंडीमुळे त्यांना शेवटी हायकोर्टात जावं लागलं. त्यांच्या दोनच मुख्य मागण्या होत्या.
काय होत्या त्या?
एक, हे काम आमच्याकडून वेळेत पूर्ण झालं नाही तर आमच्यावर कोणतीही कठोर कारवाई करू नका, कारण चूक आमची नाही.
अच्छा, म्हणजे त्यांना कारवाईची भीती होती.
हो. याचिकेत बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या एका पत्राचा उल्लेख आहे, ज्यानुसार कारवाईची शक्यता होती. त्यामुळे स्वतःचा बचाव करणं त्यांना गरजेचं वाटलं.
आणि दुसरी मागणी साहजिकच असणार की हे काम पूर्ण करायला मुदत वाढ द्या.
हो, पण इथे एक रंजक वळण आलं.
काय?
न्यायालयात हे प्रकरण सुरू असतानाच एक जानेवारी दोन हजार सव्वीसला सरकारने एक नवीन परिपत्रक काढलं.
अच्छा.
आणि त्यात अपार I D नोंदणीसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची मुदतवाढ दिली.
म्हणजे एका अर्थी त्यांची मागणी मान्य झालीच की. मग प्रकरण तिथेच का नाही संपलं?
कारण त्या परिपत्रकात दिलेली आकडेवारी खूप बोलकी होती. त्यात म्हटलं होतं की राज्यभरात पंच्याऐंशी पॉईंट पाच टक्के विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण झाली आहे.
पंच्याऐंशी पॉईंट पाच टक्के हा आकडा तर खूप चांगला वाटतोय.
हो, म्हणजे जवळपास एकशे चौऱ्याऐंशी लाख विद्यार्थी आणि पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांचं आधार व्हॅलिडेशनही झालंय.
एक मिनिट, मग जर एवढं काम झालं असेल तर हे प्रकरण एवढं महत्वाचं काय? म्हणजे ही संस्था त्या उरलेल्या पंधरा टक्क्यामध्ये आहे, पण खरी गोष्ट त्या आकड्यातच दडली आहे का?
अगदी बरोबर, तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय.
की ते जे जवळपास तीस लाख विद्यार्थी मागे राहिले आहेत त्यांच्या मागे अशीच काहीतरी अडचण आहे?
एक्झॅक्टली. तो पंच्याऐंशी पॉईंट पाच टक्के आकडा म्हणजे सोपं काम होतं. जिथे पालक तयार होते, माहिती उपलब्ध होती, तिथे काम झालं. खरी कसोटी तर त्या उरलेल्या पंधरा टक्क्यामध्ये आहे.
हम्म.
ही उरलेली संख्या म्हणजे एकोणतीस पॉईंट ऐंशी लाख, म्हणजे जवळपास तीस लाख मुलं. या मुलांच्या बाबतीत पालकांचा विरोध, माहितीचा अभाव किंवा निव्वळ अविश्वास अशाच अडचणी असणार.
म्हणजे हे एक प्रकरण त्या तीस लाख मुलांच्या संघर्षाचं प्रतीक आहे.
बरोबर.
आता मला या प्रकरणाची व्याप्ती लक्षात येते, पण आता या सगळ्याच्या मुळाशी जाऊया. हा अपार आयडी नक्की आहे काय, ज्यावरून एवढा गोंधळ सुरू आहे?
हाच प्रश्न न्यायालयासमोरही आला. याचिकाकर्त्याच्या वकिलांनी एक खूप मोठा मुद्दा मांडला. त्यांनी देशातल्या एका ऐतिहासिक खटल्याचा संदर्भ दिला.
कोणता?
न्यायमूर्ती के एस पुट्टास्वामी खटला.
ही तीच केस आहे ना जिने आपल्या देशात गोपनीयता म्हणजे प्रायव्हसी हा आपला मूलभूत अधिकार आहे हे सिद्ध केलं?
अगदी तीच. वकिलांचा मुद्दा होता की या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने स्पष्ट केलंय की प्राथमिक शाळेतल्या मुलांसाठी आधार कार्ड अनिवार्य नाही.
बरोबर.
मग जर आधारच अनिवार्य नसेल तर आधारच्या माहितीवर आधारित हा अपार I D सक्तीचा कसा असू शकतो? त्यांनी थेट या योजनेच्या कायदेशीर पायालाच हात घातला.
हा तर खूपच महत्वाचा मुद्दा आहे. मग न्यायालयाने हे कसं हाताळलं?
न्यायालयाने इथे एक खूप महत्त्वाचा फरक स्पष्ट केला. त्यांनी सांगितलं की अपार I D आणि आधारची सक्ती या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा.
अपार I D म्हणजे आधार कार्डची सक्ती नव्हे. तो एक वेगळा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तयार केला गेला आहे.
मग काय आहे तो उद्देश?
अपार I D he U D I C plus प्रणालीचा एक भाग आहे.
U D I C म्हणजे Unified District Information System for Education.
Okay.
ही देशभरातली शिक्षण व्यवस्था सांभाळणारी एक डिजिटल प्रणाली आहे आणि या प्रणालीचा मुख्य हेतू आहे चाइल्ड ट्रॅकिंग.
चाइल्ड ट्रॅकिंग हा शब्द जरा भीतीदायक वाटतो. याचा अर्थ मुलांवर पाळत ठेवणे असा होतो का?
नाही, अजिबात नाही. न्यायालयाच्या आदेशात त्याचा अर्थ स्पष्ट केला आहे. चाइल्ड ट्रॅकिंग म्हणजे कोणताही विद्यार्थी शिक्षण प्रवाहातून बाहेर पडू नये.
म्हणजे ड्रॉपआउट होऊ नये.
बरोबर, यावर लक्ष ठेवणे. समजा एक विद्यार्थी एका गावातून दुसऱ्या गावात किंवा राज्यात स्थलांतरित झाला, तर या आय डीमुळे तो शिक्षण व्यवस्थेतून गायब होणार नाही. त्याला नवीन ठिकाणी शाळेत प्रवेश घेणं सोपं जाईल.
ओके, म्हणजे हे विद्यार्थ्याचं एक प्रकारचं एज्युकेशनल आधार कार्ड किंवा आयुष्यभरासाठीचं डिजिटल रिपोर्ट कार्ड आहे, जे त्याच्यासोबत राहील.
उत्तम उपमा आहे, अगदी तसंच. त्याचा संपूर्ण शैक्षणिक प्रवास, तो कोणत्या इयत्तेत आहे, त्याला कोणत्या शिष्यवृत्ती मिळाल्या, त्याचे निकाल, हे सगळं या एका आय डीशी जोडलं जाईल.
हम्म.
यामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचे फायदे थेट विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं सोपं होईल. न्यायालयाने हेही स्पष्ट केलं की ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीची अंमलबजावणी आहे.
ठीक आहे, म्हणजे याला एक मोठं धोरणात्मक पाठबळ आहे.
हो.
ठीक आहे, म्हणजे न्यायालयाने अपार I D का गरजेचं आहे हे तर स्पष्ट केलं, पण संस्थेची मूळ अडचण तर तशीच आहे, पालक ऐकत नाहीत. मग न्यायालय यावर काय करणार? ते प्रत्येक पालकाला नोटीस तर नाही ना पाठवू शकत.
नाही.
मग निकाल नक्की दिला तरी काय?
इथेच या निकालाचं सौंदर्य आहे. न्यायालयाने एक अतिशय व्यावहारिक आणि संतुलित भूमिका घेतली. त्यांनी मान्य केलं की पालकांची संमती मिळवणं ही एक मोठी अडचण आहे. पण त्यांनी हेही स्पष्ट केलं की ही अडचण रीट याचिकेच्या कक्षेत येत नाही.
पण
म्हणजे उच्च न्यायालय आपल्या अधिकारात प्रत्येक पालकाला संमती देण्यासाठी भाग पाडू शकत नाही. ही न्यायालयाच्या कामाची एक मर्यादा आहे.
अरे, म्हणजे संस्थेच्या मूळ समस्येवर न्यायालयाने थेट काहीच तोडगा दिला नाही. मग संस्थेला दिलासा कसा मिळाला?
दिलासा मिळाला, पण वेगळ्या मार्गाने. न्यायालयाने पालकांना आदेश देऊ शकत नसले तरी त्यांनी प्रशासनाला म्हणजे शिक्षण अधिकाऱ्यांना त्यांची जबाबदारी दाखवून दिली.
म्हणजे चेंडू पुन्हा प्रशासनाच्याच कोर्टात टाकला.
अगदी.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. नेमकं काय म्हटलं न्यायालयाने?
न्यायालयाने दोन महत्त्वाचे निर्देश दिले. पहिला निर्देश संस्थेला होता. त्यांना सांगितलं की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा.
प्रयत्न करावा.
हो, इथे प्रयत्न करावा हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. न्यायालयाने पूर्ण कराच असा सक्तीचा आदेश दिला नाही. या एका शब्दातून न्यायालयाने हे मान्य केलं की संस्थेच्या हातात सर्व काही नाही.
यातून दिसतं की न्यायालयाने संस्थेची अडचण किती खोलवर समजून घेतली आहे आणि दुसरा निर्देश काय होता?
दुसरा निर्देश जो कळीचा मुद्दा आहे तो परभणी जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना दिला, म्हणजे प्रतिवादी क्रमांक चार आणि पाच.
त्यांना काय सांगितलं?
न्यायालयाने त्यांना स्पष्ट आदेश दिला की तुम्ही या कामात याचिकाकर्त्या संस्थेला आवश्यक ते सर्व मार्गदर्शन करा.
वा, म्हणजे जे काम त्या अधिकाऱ्यांनी संस्थेचं पत्र आल्यावरच करायला हवं होतं, त्यासाठी आता त्यांना थेट हायकोर्टाचा आदेश आला.
अगदी. याचा अर्थ काय होतो? आता पालकांना समजावून सांगणं, त्यांच्या मनातली भीती दूर करणं, जनजागृती करणं ही जबाबदारी अप्रत्यक्षपणे प्रशासनावरच आली आहे.
म्हणजे संस्था आता एकटी पडली नाही?
नाही. जर उद्या काम पूर्ण झालं नाही तर संस्था म्हणू शकते की आम्ही प्रयत्न केला, पण आम्हाला प्रशासनाकडून योग्य मार्गदर्शन किंवा मदत मिळाली नाही.
म्हणजे न्यायालयाने थेट मुदतवाढ दिली नाही, पण संस्थेच्या डोक्यावरची कारवाईची टांगती तलवार काढून घेतली आणि त्यांच्या पाठीशी प्रशासनाला उभं केलं.
हा तर खूपच समंजस आणि व्यवहार्य तोडगा आहे.
बरोबर. या निर्णयामुळे कायद्याचं पालनही होतं, योजनेचं महत्त्वही कायम राहतं आणि त्याचवेळी जमिनीवर काम करणाऱ्या संस्थेची अडचणही समजून घेतली जाते.
हा खऱ्या अर्थाने एक संतुलित न्याय आहे.
नक्कीच.
तर आजच्या या चर्चेतून आपण एका लहानशा शिक्षण संस्थेच्या निमित्ताने एक खूप मोठा पेज पाहिला. एका बाजूला डिजिटल इंडियासारखी मोठी सरकारी योजना
आणि दुसऱ्या बाजूला सामान्य नागरिकांचा विश्वास आणि असहकार.
आणि या पेचात न्यायालयाने कसा एक व्यावहारिक मार्ग काढला हे पाहिलं. त्यांनी संस्थेला शिक्षा करण्याऐवजी किंवा योजनाच थांबवण्याऐवजी व्यवस्थेतल्या ज्या घटकाने मदत करायला हवी होती, म्हणजे प्रशासन.
बरोबर. हा निर्णय फक्त त्या एका संस्थेपुरता नाही, तर अशा अडचणींचा सामना करणाऱ्या देशभरातल्या अनेक संस्थांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक दिशा देणार आहे.
निश्चितच. हे प्रकरण आपल्याला आठवण करून देतं की कोणतीही योजना यशस्वी होण्यासाठी फक्त तंत्रज्ञान आणि कायदे पुरेसे नसतात.
लोकांचा विश्वास जिंकणं, त्यांच्याशी संवाद साधणं हे तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं असतं.
अगदी.
आणि यामुळे आपल्या सगळ्यांसमोर एक विचार उडतो. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी डेटा गोळा करणं महत्वाचं आहे, जेणेकरून कोणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही. पण त्याचवेळी पालकांची संमती, त्यांच्या मुलांच्या डेटाची गोपनीयता आणि त्यांचं डिजिटल अज्ञान या गोष्टीही तितक्याच महत्वाच्या आहेत.
अगदी. आणि याच विचारासोबत आपण आजची चर्चा संपूया. एक प्रश्न मागे उरतोच. कोणतीही नवीन सरकारी योजना यशस्वी करण्यासाठी फक्त कायदे आणि नियम बनवणे पुरेसे आहे की त्याबद्दल लोकांमध्ये विश्वास निर्माण करणे आणि त्यांना आवश्यक ते सहकार्य पुरवणे ही सुद्धा सरकारची आणि प्रशासनाचीच खरी जबाबदारी आहे?
या प्रकरणावरून तरी उत्तर अगदी स्पष्ट दिसतंय.